रामदासाच्या पुण्याईची काय सांगू महती, 11 गावी प्रकट झाले 11 मारुती. तुम्ही हुप्पा हुय्या या गाण्यातल्या या ओळी ऐकल्याच असतील, पण समर्थ रामदासांनी स्थापित केलेले हे 11 मारुती आहेत तरी कोणते? आपल्याला 12 ज्योतिर्लिंग, 8 अष्टविनायक यांच्याबद्दल तरी माहीत असते, पण 11 मारुतींबद्दल बऱ्याच लोकांना माहीत नाही. चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात समर्थांनी स्थापित केलेल्या या 11 मारुतींबद्दल. समर्थ रामदास स्वामी यांनी श्रीराम आणि हनुमान यांच्या उपासनेद्वारे समाजात भक्ती, शक्ती आणि संघटनेचे महत्त्व पटवून दिले. विशेषतः तरुणांना बलोपासनेची प्रेरणा मिळावी आणि समाजात एकता निर्माण व्हावी या उद्देशाने त्यांनी महाराष्ट्रातील विविध ठिकाणी 11 मारुती मंदिरांची स्थापना केली. ही मंदिरे केवळ धार्मिक उपासनेसाठीच नव्हे, तर समाजातील युवकांना शारीरिक आणि मानसिक बलोपासनेची प्रेरणा देण्यासाठीही होती. या 11 मारुती मंदिरांची स्थापना महाराष्ट्रातील सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये झाली आहे. दर्शन घेण्याचा असा काही विशेष क्रम नाही. तुम्ही कोणत्याही क्रमात 11 मारुतींचे दर्शन घेऊ शकता. चला तर मग पाहूया या 11 मंदिरांची सविस्तर माहिती. दास मारुती आणि प्रताप मारुती. पहिले मंदिर आहे चाफळ येथे. या ठिकाणी दास मारुती आणि प्रताप मारुती असे दोन मारुती आहेत. चाफळ हे ठिकाण समर्थांच्या राम उपासनेचे आणि कार्याचे प्रमुख केंद्र होते. येथे मारुतीच्या दोन मूर्त्यांची स्थापना रामदासांनी केली असून दोन्ही मूर्तींचे रूप वेगवेगळे आहे. दास मारुतीची मूर्ती ही नम्र भक्तिभाव दर्शवणारी श्रीराम मंदिरासमोर उभी असलेली आहे, तर प्रताप मारुती उग्र रूपातील पायाखाली दैत्य असलेला शक्तीचे प्रतीक आहे. माझगावचा मारुती. चाफळपासून 3 किलोमीटर लांब एका गावात पाषाणाच्या रूपात असलेल्या दगडाला समर्थांनी मारुतीचे रूप दिले. हे मंदिर विशेष आहे कारण येथे मारुतीची मूर्ती चाफळच्या राम मंदिराकडे तोंड करून उभी आहे. मारुती हा नेहमी श्रीरामाच्या सेवेत असतो आणि ही मूर्ती त्याचे आदर्श रूप आहे. शिंगणवाडीचा मारुती. शिंगणवाडीची टेकडी चाफळपासून 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. टेकडीवर वसलेले हे मंदिर लहान असूनही प्रभावी आहे. डाव्या हातात ध्वज असलेली 4 फूट उंचीची उत्तरेकडे तोंड केलेली ही हनुमानाची मूर्ती तरुणांना संघटनेचा, एकतेचा आणि धैर्याचा संदेश देते. उंब्रजचा मारुती. अशी आख्यायिका सांगितली जाते की समर्थ रामदास स्वामी चाफळवरून उंब्रजला दररोज स्नान करण्यासाठी येत असत. एकदा स्नान करताना ते नदीत बुडू लागले आणि त्याचवेळी स्वतः हनुमानानेच त्यांचे प्राण वाचवले. त्यानंतर समर्थांनी तेथे मारुतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आणि मंदिर बांधले. कृष्णा नदीच्या काठावर स्थित ही मूर्ती चुना, वाळू आणि तागापासून तयार केलेली आहे. पायाखाली दैत्य असलेला हा मारुती अज्ञानावर विजयाचे प्रतीक आहे. मसूरचा मारुती.
उंब्रजपासून 10 किलोमीटर असलेल्या मसूर येथे मारुतीची स्थापना केलेली आहे. येथील मूर्ती अतिशय सौम्य आणि पूर्वाभिमुख आहे. मारुतीच्या पायाखाली जंबूमाळी नावाचा राक्षस आहे. हा प्रसंग थेट रामायणातून घेतलेला आहे. मारुतीची ही मूर्ती प्रेरणा देते की संकटात शांत राहून कार्यरत राहणे हेच वीरत्व आहे. शहापूरचा मारुती. कराड मसूर रस्त्यापासून 15 किलोमीटरच्या अंतरावर मारुतीचे हे मंदिर परिसरात प्रसिद्ध आहे. या मारुतीला chunyacha maruti देखील म्हटले जाते. मूर्ती 7 फूट उंच असून शांत परंतु जागरूक रूप दर्शवते. 11 मारुतींमध्ये सर्वात आधी याच मारुतीची स्थापना केली गेली होती. देऊळ आणि मारुतीची मूर्ती दोन्ही पूर्वाभिमुख आहेत. शिराळ्याचा मारुती. सांगली जिल्ह्यातील नागपंचमी उत्सवासाठी प्रसिद्ध असलेल्या शिराळा या गावात शिराळा ST स्टँडजवळ हे मंदिर आहे. येथील 7 फूट उंच मारुतीची मूर्ती चुन्याने बनवलेली आहे. ही मूर्ती उत्तराभिमुख आहे. कटिवस्त्र आणि त्यातील गोंडा सुंदर असून कंबरपट्ट्यामध्ये घंटा बसवण्यात आली आहे. या मंदिरात झरोक्यांमधून सूर्योदय व सूर्यास्तावेळी सुंदर सूर्यप्रकाश पडतो. बहे बोरगावचा मारुती. सांगलीतल्या बहे गावाजवळच बोरगाव आहे, त्यामुळे त्याला बहे बोरगाव असं म्हणतात. कराड कोल्हापूर रस्त्यावर पेठपासून 12 किलोमीटर अंतरावर हे तीर्थक्षेत्र आहे. इथल्या मारुतीच्या स्थापनेमागे एक आख्यायिका सांगितली जाते. रावणाचा वध करून श्रीराम अयोध्येला परतताना इथे बोरगावास वास्तव्यास होते. एकदा श्रीराम कृष्णा नदीत संध्यास्नान करत असताना कृष्णेला पूर आला. तेव्हा मारुतीने आपले दोन्ही बाहू बाजूला पसरवून नदीच्या प्रवाहाला धरून ठेवले. ते प्रवाह दोन्ही बाजूस विभक्त झाले. त्यामधून एक बेट तयार झाले आणि या क्षेत्राला बहे असे नाव मिळाले. या जागी मारुतीचे समर्थांना मूर्तिरूपात दर्शन झाले नाही, तेव्हा त्यांनी डोहात उडी मारून मारुतीची मूर्ती त्या डोहातून काढून स्थापित केली. या मूर्तीचे हात दोन्ही बाजूंना पसरलेले आहेत, जणू तो कृष्णा नदीचा प्रवाह थांबवतोय. हे शक्तीचे प्रतीक आहे की संकटे कितीही असली तरी श्रद्धेच्या बळावर त्यांच्यावर मात करता येते. मन पाडळेचा मारुती. कोल्हापूर ते वडगाव वाठारपासून पुढे 14 किलोमीटर अंतरावर मन पाडळे गाव आहे. तिथे समर्थांनी 5 फूट उंचीची साधी सुबक्षी मारुतीची मूर्ती स्थापन केली. ही मूर्ती उत्तराभिमुखी आहे. या मूर्तीचे दर्शन घेताच मन शांत होते. पारगावचा मारुती. यालाच बाळ मारुती किंवा समर्थांच्या झोळीतला मारुती असे म्हणतात. कराड कोल्हापूर रस्त्यावर वाठार गाव आहे. तिथून वारणा साखर कारखान्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर नवे पारगाव आहे.
तेथे हे मारुतीचे मंदिर आहे. या मंदिरात सपाट दगडावर कोरलेली 1.5 फूट उंच मूर्ती बाल्यावस्थेतील मारुती दाखवते. हे मंदिर बालशक्ती, निरागसता आणि संभाव्य सामर्थ्याला दर्शवते. आजही ही 11 मारुती मंदिरे समाजात श्रद्धेचे, विश्वासाचे आणि प्रेरणेचे केंद्र आहेत. काही ठिकाणी अजूनही व्यायामशाळा सुरू आहेत. येथे रामनवमी, हनुमान जयंती मोठ्या भक्तिभावाने साजरी होते. या 11 मंदिरांच्या स्थापनेमागे केवळ धार्मिक भावना नव्हती, तर सामाजिक जागृतीचा, संघटनेचा आणि स्वराज्य स्थापनेचा उद्देश होता. समर्थ म्हणतात, बल असेल तर धर्म टिकतो आणि धर्म टिकला तर समाज उभा राहतो. ताकद ही केवळ बाह्य नसते, तर ती मानसिक, नैतिक आणि आत्मिक सुद्धा असते. या मंदिराच्या माध्यमातून समर्थ रामदासांनी युवकांना एकत्र आणले. त्यांना व्यायाम, गुरुकुल शिक्षण, रामायण अध्ययन आणि संघटन या गोष्टी शिकवल्या आणि समाजाला शारीरिक तसेच मानसिकदृष्ट्याही बलवान करण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल हेही कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हनुमान, जय जय रघुवीर समर्थ.
Dim dum da da dim da dim dum da da dim da dim dum da.